नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे आणि शासनाने एक महत्त्वाचा GR हा निर्गमित केलेला आहे. त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. हे बघा मित्रांनो, इथं विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत हा एक महत्त्वाचा GR हा शासनाने केलेला आहे. खाली काय सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाने इथं आजच्या तारखेचा म्हणजे 11 एप्रिल 2025 रोजीचा हा लेटेस्ट GR आहे. एक महत्त्वाची माहिती शासनाने ही लाभार्थ्यांसाठी देण्यात आलेली आहे. याच्याबद्दल आपण खाली बघूया. इथं काय दिलं बघा, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण सेवा निवृत्ती वेतन योजना या योजना किंवा केंद्र पुरस्कृत योजना, राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना राबवण्यात येत आहे. अशा प्रकारे आणखी एक महत्त्वाची माहिती शासनाने खाली दिलेली आहे बघा. शासन निर्णय काय सांगतो बघा मित्रांनो, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ सेवा निवृत्ती वेतन योजना योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. अशी जी महत्त्वाची माहिती, कारण की आता तुम्हाला आता एप्रिलचा जो हप्ता आहे तुम्हाला या शासनाने जी आहे एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा GR काढला आहे. एप्रिल 2025चा जो DBT पोर्टलद्वारे थेट बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहून योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या खात्यामध्ये सरकारने हे पैसे DBT पोर्टलवर टाकलेले आहे. आता लाभार्थ्यांना ह्या पुढील हप्त्यामध्ये एप्रिलचा जो 1500 रुपयाचा हप्ता आहे संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना आता तो हप्ता पुढच्या हप्त्यामध्ये त्यांना जमा होणार आहे. या संदर्भात हा शासनाने महत्त्वाचा GR काढलेला आहे. इथे खाली काय दिलं बघा मित्रांनो, शासनाने जी रक्कम जी आहे, जी योजनेतील रक्कम मंजूर जी तरतूद केलेली रक्कम जी इथे शासनाने नमूद केलेली आहे. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती. आता तुम्हाला एप्रिलचा हप्ता पुढील हप्त्यामध्ये मिळणार आहे. शासनाने GR काढून तुम्हाला हे माहिती देण्यात आलेली आहे. महत्त्वाचा GR होता, महत्त्वाची अशीच माहिती होती. तुमच्या मित्रांना पण पाठवा आणि असेच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.